आता मी डायरेक्ट नवीन कागद लावून तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, मी आज ना खूप एक्सायटेड होती. दीपक झाला ना की काहीतरी करायला बरं वाटतं.
हा, आमच्या डोक्यात खूप आयडिया आहेत, फक्त
तर हा, पण सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. तर नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका ब्लॉग मध्ये. हे काय,
जसं मी काल बघितलं की काल आम्ही पूर्ण घराची,
कॅमेरा हलवू नकोस.
थांब ना मला बोलून दे. जसं काल तुम्ही कालच्या व्हिडिओ बघितलं की आम्ही पूर्ण घराची साफसफाई केली आणि आज आम्ही जातोय मलाडला थोडंसं शॉपिंग करायला. म्हणजे थोडं दिवाळीचं काय कंदील पंती कंदील पंत्या, हिला रांगोळी पण घ्यायची आहे किंवा अजून छोटं मोठं काय ना काय ते वस्तू घ्यायच्या आहेत.
दिवा, कंदील नाही पंता.
त्याच्या आम्ही आता चाललोय मलाडला.
त्यावेळेस आमची शॉपिंग आम्ही स्किप केली आहे, बोनस नाही भेटला ना म्हणून.
<laughs> हा, तर म्हणजे आता म्हणजे येऊन बघूया आणि पूर्ण घराला सजवायचं आहे, लाइटिंग घ्यायची आहे पूर्ण घराला.
आणि हे बघ, डीप लाइटिंग पण करायची. आणि हे बघ, हे पण रिनोव्हेट करायचंय,
हा आमचा जुन्या वर्षीचा आम्ही स्वतः बनवलेला कंदील आहे. ह्याला थोडंसं आम्ही पुन्हा नवीन बनवायचं आहे.
कागद लावणार आहे. ते संध्याकाळी तुम्हाला दाखवूच. हे माईक
तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया मलाडला.
ए, माझी साडी कधी हे करणार आहेस? हा, माझी साडी कधी देणार आहेस तू टेलर जवळ?
बघूया, बघू बघू टेलरला यायला सांग ना घरी आपल्या.
एवढा मी VIP नाही.
चला आता आपण भेटूया डायरेक्ट मलाडला. मित्रांनो गर्दी बघा किती आहे मलाड स्टेशनला.
चल.
मित्रांनो हनुमान मंदिर बघा कसं सजवलंय. मित्रांनो हे बघा, ह्या मुलींना काही समजतच नाही. पहिला आंघोळीच्या आदल्या दिवशी ही शॉपिंगला येते, तिला एवढी गर्दी भेटणार नाही. बघा गर्दी बघा किती येते. अगं तू आता शीतल 2 मिनिटांनी काय ते बोललीस मला
अरे मी विसरली काय घ्यायचंय ते.
काय? मित्रांनो तुम्ही बघू शकता
मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
ही मुलगी घरातून बोलली मला शॉपिंग करायच्या मलाडला चल म्हणून. आता इथे सगळी दुकानं इकडे तिकडे जातात, तिकडे जातात, इकडे जाताय, चपला बघताय, ड्रेस बघताय, कुठे नक्की काय घ्यायचं तुला?
वाव, मी मोबाईल धर ना, मोबाईल.
तर बोलताय मी विसरली. पण ते मस्त आहेत ना शीतल, कशा असली या?
छोट्यावाल्या विचार ना कशा आहेत.
अंकल छोटावाला कैसा आहे?
हा, उठ जरा बघू
सत्तर पाकिट हे घेतलं तर 6.
कोणती घेऊ.
Sheetal काय घेतलं दाखव. पहिली शॉपिंग बाबा झाली बाबा, आजची उद्घाटन झालंय. बोल शीतल, तुला आता कुठे जायचं आहे?
अजून आपल्याला आता तोरण घ्यायचंय आणि आता आपण चाललोय फिया कलेक्शन मध्ये.
प्रिया कलेक्शनला कशाला?
हा,
कशाला?
तुझ्यासाठी काहीतरी घेते.
माझ्यासाठी?
हो,
ओ वाव,
मगाशी तर नको नको बोलत होता.
मला दिवाळीची भेट.
हा, पण माझी नजर बघ इकडेच जाते.
बायको जेव्हा बोलते मी तुला काहीतरी शॉपिंग करून देते, तुझ्यासाठी काहीतरी घेते, तेव्हा नाही बोलायचं नसतं.
असं काय काय
जेव्हा बायको बोलते मी तुझ्यासाठी शॉपिंग करते, तुला काहीतरी घेऊन येते, तेव्हा नाही बोलायचं नसतं.
पण मी बोलतो.
बायको करतायच करते.
उगाच ओव्हर ऍक्टिंग करू नकोस दीपक. मी आता बोलू, तू माझ्यासाठी काय घेणार आहेस?
काय
काय घेणार आहेस तू माझ्यासाठी?
काय माहिती,
हा, दिवाळी पाडवा काय घेणार आहेस?
बघू.
बघू. तुझ्यासारखं
मी आलोय फिया कलेक्शनला. फिया कलेक्शन आहे म्हणजे खूप ठिकाणी आहे. नॉर्मली आम्ही मला म्हणजे हा आम्ही खूप वेळा तिथे कपडे घेतो, चांगले कपडे असतात आणि स्वस्तामध्ये असतात.
त्याचे आउटलेट खूप ठिकाणी आहेत.
म्हणून दुकान दाखवतो मी लांबून, मला दुकान दाखवतो.
स्वस्त हिसाब.
हे बघा मित्रांनो, मालाडला जर तुम्ही एस रोडला असेल ना, एस रोडच्या थोडंसं आतमध्येच आहे.
पण लाईन लागली दीप,
गर्दी बघा, हे बघ, हात हे बंद आहे आणि आत हे चालू आहे. तिथं जायचं आहे गर्दीमध्ये.
तू जाऊन ये,
आणि तिथं काय आलं?
बघून ये. तर आता आम्ही पाठी चाललोय कारण का गर्दी एवढी आहे ना की आपण आतमध्ये जाऊच नाही शकत.
हा प्रिया कलेक्शन एवढी गर्दी की नाही जमलं आम्हाला एवढं लाईन मध्ये.
तर आता उद्या ऑफिस मधून निघताना घेऊया. ट्रॅफिक खूप आहे. म्याव बघ ना, म्याव कशी आहे बाई.
तिथं आपलं ह्या बिल्डिंग मध्ये घर असेल तर
असेल तर काय होईल ना कधी ना कधी. चल, जिकडे जातो तिकडे ना अशा उंच इमारत.
हा नाही फुगे घे.
आमच्या जत्रेला तुला
मला लहानपणी असे कोणी फुगे बिगे दिले नाहीत.
म्हणून मी तुला देणार ना. मग मला फटाके घेऊन दे. चल,
काय आलं?
मला फटाके घेऊन दे.
हा घेतो.
ते लग्नासाठी आपटी बॉम्ब, आपटी बॉम्ब, ते पॉप पॉप.
कुठले? हा ठीक आहे.
ओके.
हो हो. मित्रांनो, माईकने आवाज कसा येतो माहिती नाही. आम्ही खूप दिवसानंतर माईक यूज करतोय, तर आवाज कसा येईल काय माहिती नाही.
आता आम्ही घरी जाऊन बघणार.
नाही आला तर आम्ही व्हॉइस ओव्हर देऊ तसं पण.
दीप दे दीप, दीप तुमचा मित्र,
मग आणि तू कोण आहेस मग?
मी मैत्रीण.
कसं शीतल, एवढं जोक मला, एवढं चांगलं जोक मला कसं जमतं तुला?
तुझ्यासोबत राहून राहून सगळं येतं मला. फालतू जोक मारायला पण
मी एवढं पण नाही जोक माझं काय एवढा पखाव.
<laughs> ह्याच्यापेक्षा मारतोस, एवढा पण नाही, ह्याच्यापेक्षा करतोस तू. दीप एवढं चाललास आणि घामाघूम का झालायस?
मला घाम येतो बाबा. नाही का नाही, काम केलं ते माणसाला घाम येतो.
घामाळू.
ज्याला घाम येतो तोच काम करतो, ज्याला घाम नाही तो काम नाही करत. मुली एवढ्या कन्फ्यूज का असतात मित्रांनो? मित्रांनो आता आम्ही चालतोय भाजी मार्केट आहे ना मालाडला, स्टेशन लागून तिकडून. पण आता
मेन म्हणजे तुला कुर्ताच घ्यायचा होता पण तेच नाही भेटला. आता बघू उद्या ऑफिसला. गोळी आणि पंत्याच घेतल्या. मला असं वाटतं
हे बघा स्टेशन लागूनच आहे भाजी मार्केट.
दीप, मला असं वाटतं उडशासाठी मी इकडे आले. चांगलं नाही भेटत.
माझ्या मनापासून दोनदा आलं हे बोलायचं, पण बोललो की नको तू पुन्हा चिडशील. मला हे घ्यायचं नव्हतं, मला हे घ्यायचं नव्हतं, मला खूप घ्यायचं होतं, पण मला हे तर दिसलंच नाही ते.
जे आहे ते आहे
असं तू बोलशील म्हणून म्हटलं की जाऊन दे.
ना, बरोबर
आता मगापासून मी तेच बोलतो मगापासून की पंती आणि रांगोळी करण्यासाठी हे एवढं आम्ही गोरेगाववरनं मालाडला आलो.
भेटलंच नाही चांगलं. चल आता
पण ठीक आहे, आता काय स्वतः तोंडाने बोललास म्हणून चांगलं आलं.
मग आहे ते आहे ना.
हां, शॉपिंग होते ती शॉपिंग झाली आहे. शॉपिंग कमी, बाकीचं असं घरातलंच सामान जास्त घेतलंय.
घरातलं सामान घेतलंय, लग्न झालंय ना आता आमचं.
शॉपिंग 3-4 वस्तू घेतल्या त्या आमच्या इथे पण भेटल्या असता, पण ठीक आहे ठीक आहे.
हा पण त्या, अरे हे कशाला घातला?
ते पडलं बाईक. तर मित्रांनो मी मगाशी तुम्ही बघितलात की आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, तिथे थोडं सामान पण घेतलं, सगळं घरचं सामान पंती बिंती सगळं घेतलं. आणि आम्ही नॉर्मल किती 9 वाजता आलो, 9 वाजता आलो. आणि नंतर मग शीतल मला बोलले की दीपक आपण दोघं मिळून कंदील आणि ते डेकोरेशन करूया दिवाळीचं. म्हटलं हां ठीक आहे. मग आम्ही जेवलो बिवलो आणि जेवलं तर तिने जे काम चालू केलं आहे ऑफिसचं काम करायला ते अजून ठेवलं नाही आहे. वाजले किती तुम्हाला सांगतो, वाजले किती तुम्हाला मी टायमिंग दाखवतो. टायमिंग वाजले किती आहेत, 12:45 झाला आहे रात्रीचा.
12:45, 12:45 नाही 1:45 झाले असं मला वाटतंय.
वाजले किती आहेत?
1:38.
काय ते वाटतंय का दाखवायला, काय वाटतंय का तुला थोडंसं?
मला पण कंटाळा आला दीपक.
हां, थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे ना. आणि बघ मी वाट बघतोय. हे बघा सगळं कंदील नशीब बघा कंदील ते बघा मित्रांनो. हे बघा मी अशी मस्त अशी लाईटिंग केली. कशी वाटली लाईटिंग? म्हणजे नॉर्मली ही लाईटिंग आम्ही शीतल जेव्हा लॅपटॉप ठेवेल त्याच्यानंतर आमचं पुढचं काम चालू होईल. मग सकाळी झोपू, सकाळी उठू पहिल्या दिवशी दिवाळीच्या.
काय बोलतो कोजागिरीला?
शीतल दमली आहेस? हां बोल.
अवतार बघ माझा.
सकाळपासून म्हणजे काल एक साफसफाई झाली, आज थोडं पूर्ण काही ना काहीतरी छोटं मोठं होतं सगळं, ते सगळं केलं आम्ही. नंतर पूर्ण मालाडला गेलेलो मार्केटला, धावपळ धावपळ, पूर्ण जेवण सकाळ संध्याकाळ.
एवढे ऑफिसचे कॉल येत होते.
त्याच्यात आणि आता हे काम चालू केलं आहे.
तिला पण करायचं नसतं, पण काय आता काय ऑप्शन नाही. माझं पण असतं कधी ना कधी काम असं, ते मी काय बोलू शकत नाही तिला जास्त. माझं पण असतं काम.
पण तेव्हा ती बोलत असते मला.
सेम असं माझ्यासोबत पण घडतं. सेम जे मी बोलतो ते ती पण माझ्याबद्दल बोलत असते. आत्याच्या ते कधी माझ्यावरती असते. काय माहिती आता कॉर्पोरेट लाईफ असलं की असं असतं, त्याच्यामुळे काय आपण बोलू शकत नाही.
एवढं नको.
बघूया आता शीतल कधी ठेवते काय ते. शीतल ठेवला की मग पटापट आम्ही कंदील बनवू. बाकी नॉर्मल तर सगळं झालं आहे आमचं.
काय पण करून आज आम्ही कंदील बनवणारच.
डेकोरेशनला 2 वाजलेत, 2 वाजलेत.
असं डोळ्यातून पाणी येत आहे.
कधी सकाळी उठायचं पण आहे. पहिली आंघोळ, पहिली आंघोळीला किती वाजता उठायचं असतं?
काय पण करून बनवणारच. 5 4.
गावी गावी किती वाजता उठतात?
असं केलं मी. 5 4.
तर बघू शीतल किती वाजता उठते ती.
तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आता मी काम ठेवलंय आणि आता मी पुन्हा पुन्हा नाही, आत्ताच आम्ही आता कंदील बनवायला घेतोय आणि जुने कागद आहेत ते काढून टाकतोय. पहिलं तर दाखवूया दीप की कसं दिसतंय ते, आणि नंतर मग दाखवूया की नंतर बनल्यावर कसं दिसतंय.
हे बघा, हा होता जुना कागद.
हां, हा या असा काहीतरी दिसतोय. त्यात आम्ही हे मधले सगळे कागद काढून टाकतो आणि वाजले 2 2.
आणि त्यातली नवीन कागद लावणार. वाजलेत, हे बघा, वाजलेत 2.
हां, चला आता आम्ही कामाला स्टार्ट करतो
आता मी डायरेक्ट नवीन कागद लावून तुम्हाला दाखवतो कसं दिसतं ते.
आणि थोडंसं टाइम लॅप्समध्ये.
तुम्हाला तर समजणार तर नाही हे काय म्हणजे नक्की काय कसं बनवतं ती, बनवून झालं तर समजेल तुम्हाला.
ते कैची दे ना. तर मित्रांनो, आता 3:30 झालेत आणि माझं ऑलमोस्ट सगळं कंदील सजवून झालं आहे आणि डोळ्यावर झोप दिसते तुम्हाला, कारण 3:30 वाजलेत आणि सकाळी आता 5 वाजता पण उठायचं आहे. आणि दीपक झोपलाय, तर मग झोपू दे म्हटलं त्याला. आता जागा राहत होता, म्हटलं झोपू दे. पण एक आठवण सांगायची होती, जेव्हा आपण रात्री असं जागून कंदील वगैरे बनवतो ना, ती काही वेगळीच मजा असते. तर मित्रांनो, माझे बाबा पण ना असे छान कंदील बनवतात, तर त्याची सवय मला पण लागली आहे आणि म्हणून मी घरीच कंदील बनवते आणि खूप मजा येते. पण खूप जागरण पण होतं, कारण का उद्या सकाळी ऑफिसला पण जायचं आहे आणि लवकर पण उठायचं आहे. तर चला भेटू. तर आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा कसं झालंय. आता उद्या पूर्ण लूक दाखवेन. मित्रांनो, एवढं तर झालं आहे, आता थोडंसं काम बाकी आहे तर ते मी करते. आणि आता मला वाटते 4 वाजतील, 4 वाजता झोपते आणि सकाळी उठतो. तर चला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा
नमस्कार मित्रांनो, तोच ब्लॉग आम्ही कंटिन्यू करतोय आणि सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
काय आणि काल मी कंदील बनवता बनवता दीपक झोपून गेलेला, कारण मला वाजले 4.
हा, काल 4 वाजता कंदील बनवत होती, मी बाबा झोपलो, मला झोप आलेली.
आता आमचा कारीट वगैरे सगळं फोडून झालंय,
आता मी थोडासा
रेडी झालोय आणि थोड्या वेळाने आम्हाला ऑफिसला पण जायचंय.
व्हिडिओ थोडासा रील शूट केली. हा, आज का सुट्टी नाही आम्हाला, आज पण सुट्टी नाही आहे, आज सुट्टी नाही, आज पण सुट्टी नाही.
हा, सो आम्ही तुम्हाला दाखवतो की रांगोळी वगैरे नाही काढली आहे ते संध्याकाळी दाखवू.
हा, रांगोळी नाही काढली.
आणि आता आम्ही तोरण वगैरे लावतो.
तुम्हाला कंदील दाखवतो, तो शीतल 4 वाजेपर्यंत बनवत होती. चला तर बघा किती छान दिसतंय, किती छान दिसतं ना शीतल.
ते नाही स्वतःकडे आहे.
हा चल, मी आपल्या मित्रांना कंदील दाखव जो तू बनवत होतीस रात्री 4 वाजता.
इथे पण दाखवू कारीट वगैरे.
असं
फराळ दाखव ना देवाला नैवेद्य.
वाव, एवढं सगळं कधी बनवलं शीतल?
नाही बनवलं मी, मी नाही बनवलं. आईने हा लाडू आणि करंजी बनवली. हे साखर पोहे, गुळ पोहे बोलतात ना, आणि हे विकत आणलंय, हे बनवणार नंतर. आणि हे शंकरपाळ्या बनवल्या फक्त.
Thank you. मस्त मला एवढं गोड गोड फळं दिल्याबद्दल.
आधी देवबाप्पाला दाखव. हे बाबू पाणी सोड.
हे दाखवत असतो.
हा, आता पुन्हा ऑफिसला जायला खूप कंटाळा आलाय ना दीप. तर मित्रांनो आता आम्ही चहा आणि फराळ वगैरे सगळं खातो आणि तुम्हाला भेटतो संध्याकाळी. आणि दीपचा आउटफिट पण चेंज झालेला, आहे, कारण आता आम्हाला ऑफिसला जायचं आहे.
दिवाळीचा फराळ खायला या.
ओ तर मित्रांनो आता आम्ही फराळ खातोय आणि आमच्यासारखं कोण कोण दिवाळीच्या पहिल्या दिवशी ऑफिसला गेलेलं हे नक्की कमेंट करून सांगा, नाही तर आम्हालाच वाईट वाटेल यार आम्हीच गेलो ना. दीप एकटं एकटं खातो, मला भरवलं पण नाही.
तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली आणि आम्ही घरी आलोय, म्हणजे 8 वाजलेत आणि एवढ्या लवकर तर आम्ही येत नाही. दिसलास तर एवढ्या लवकर तर आम्ही येत नाही. वाजतात आम्हाला 9, 9:30, 10, 10:30, कधी कधी 11, 12 पण वाजतात ऑफिसमधून यायला, खूप काम असतं. तर आज आम्ही फायनली आलोय लवकर. तर दिवाळी आहे आणि काम फटाफट आवरलं ऑफिसचं आणि लवकर आलोय. चेहरा तुम्हाला असा थकलेला दिसत असेल कारण का मी रात्रभर झोपलीच नाही. ते कंदील वगैरे बनवत होते, ते तुम्हाला दाखवलंच आहे. तर ही लाइटिंग तुम्हाला दाखवली नव्हती, थांबा दाखवते. हे बघा इकडे देवाराच्या इकडे करायची आहे ना ती. आणि ही अशी काय लाइटिंग केलेली रात्री, ती सकाळी एवढे दिसत नव्हती म्हणून आत्ता दाखवते. हे बघा ती छान वाईब येते ना, एकदम मस्त वाटते ना. आणि दीपकचा मंडळाचा टी शर्ट. तर आता मी ना दमली आहे खूप, तरी पण मी रांगोळी काढणार आहे. आणि दीप तू माझ्यासाठी चहा बनवणार आहे.
एवढे पण मी घ्यायचं तू
काय बोलतो खरंच?
फास्ट
असंच मला जरा लवकर आलं ना तर भारी वाटते. दीप हात दुखला.
मग मला तर असेल. चल पटापट रांगोळी काढ चल.
दीप ते खुर्चीवरचे सगळे कपडे घडी घालायचे.
तर आमच्या समोरच्या घरातल्या मुलगानं बघा मस्त रांगोळी काढली.
मस्त.
बघूया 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 शीतल सारखं चांगली काढते का?
दीप तू शिक, काहीतरी शिक, दाखव दीप. पण मी अशी रांगोळी नाही काढणार आहे, मी पाना फुलांची काढणार आहे.
मग कशी करणार? पाना फुलांची घेऊन आली.
काय <laughs> घेऊन आले, पाना फुलांची रांगोळी काढणार आहे, कारण आज लेट झालाय, 8 वाजले ऑलरेडी आहे. आणि मग दिवे.
तर ना आता मी कसं दिसतो ते तुम्ही सांगा. मध्ये शीतल मला बोलवते, मध्ये शीतल बोलले मी आणि शीतल सेम दिसते.
आणि
आता आता दाखवा, आता सांगा मी आणि शीतल सेम दिसते का?
नाही, आता जरा थोडीशी उगवते.
बघा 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 बघा.
ऐक ना,
नाही बघा शीतलला मूच नाही, मला मूच आहे.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना. मी आज ना मी ना नवीन शॉपिंग नाही केली ना, म्हणून मी हा ड्रेस घालून गेलेली ऑफिसला.
बोल बोल का.
चला आता मी काढते रांगोळी. मी तोपर्यंत माझ्यासाठी चहा बनव. हो, तू मला चहा बनवते.
तर मित्रांनो मी आज ना खूप एक्सायटेड होती दीपकच्या हातचा चहा प्यायला, पण दीपकच्या हातचा चहा मी तुम्हाला दाखवते मित्र. दीप तुला शपथ आहे, दाखव. हा नेहमी असंच करतो. काय हे नशीब मी वेळेवर आली. एक तर चहा ठेवून गप्प बस, पटकन बनवायचं चहा. आणि मित्रांनो समोरच्या बिल्डिंग मध्येच उद्या पूजा आहे, तर खूप छान वाईब येते.
शीतल, तर हे बघा, त्यांना अशी मस्त फुलांची रांगोळी काढली.
असं वरून दाखव, एवढी छान नाही आली पण असंच काढलंय डिझाईन.
हा कुठला लुक होता शीतल? कसं केलं शीतल? शीतल, उद्या मम्मी पप्पा येत आहेत,
हो,
दुपारी आपल्याकडे जेवायला येतील.
पण राहायला का नाही येत?
हा, राहायला पण येतील. बोल.
तर मित्रांनो, तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली सांगा. तुला कशी वाटली?
छान होते, छान मस्त काढलंय. म्हणजे एवढं
आम्ही ना ऑफिसमध्ये डेकोरेशन केलेलं ना, तेव्हा ती पानं होती ना, ती घेऊन आली आणि मग फुलं आपल्या आणलेली होती, मग ती अशी पानं आणि फुलांची अशी रांगोळी काढली, कारण का वेळ पण कमी होता आणि उद्या मस्त अशी लक्ष्मीपूजनची रांगोळी काढायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आमची शॉपिंग, मग decoration, कंदील, पहिली आंघोळ, सगळं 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 बघितलंय.
Decoration, पहिली आंघोळ,
पहिली आंघोळ म्हणजे
दिवाळीची पहिली.
पहिला दिवाळीचा पहिला दिवस, हे सगळं आम्ही ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे.
तर नक्की हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, व्हिडिओवरती कमेंट, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला
तर नक्की सबस्क्राईब करा
अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा
आणि अजून काही सजेशन असतील तर ते पण सांगा. आणि काय सांगितलं,
आणि कमेंट देता, कमेंटमुळे आम्हाला थोडासा चांगलं वाटतं. म्हणजे कमेंट वाचता म्हणजे तुम्हाला असं वाटतं की हां कमेंट देत जावा.
कमेंट कोण देतच नाही.
तुम्हाला काय वाटलं, हां काय चुकीचं होत असेल किंवा काय चांगलं वाटत असेल तुम्हाला तर चांगलं सांगा की चांगलं वाव मस्त केलं आहे किंवा काय.
ठीक आहे, ठीक आहे, जे पण आहे आमचं आहे. आणि आम्हाला ना खूप आयडिया आहेत डोक्यात,
थोडं तुमच्या कमेंटमुळे थोडं आम्हाला इन्स्पिरेशन भेटतं.
अजून खूप आयडिया आहेत की आम्ही चॅलेंजेस व्हिडिओ बनवू, अजून कुकिंग व्हिडिओ बनवू, अजून काय काय आहे. पण कसं रिस्पॉन्स आला ना की काहीतरी करायला बरं वाटतं.
तुम्ही पण सांगा तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील. हां, आमच्या डोक्यात खूप आयडिया आहेत, फक्त ते आयडिया लोकांना आवडतील नाही आवडतील माहिती नाही, म्हणून थोडंसं
तर हा, पण टाइम पण कमी पडतो. नाही नाही नाही, तरी पण मी करणार आहे, आवडणार मला माहिती आहे, पण ते कमेंट करत नाहीत. ठीक आहे, पण कमेंट नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
हां असेच आमचे व्हिडिओ आवडीने बघत राहा.
आणि हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्यासाठी खरंच खरंच धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
पुन्हा एकदा सगळ्यांना दीपावलीच्या
खूप खूप शुभेच्छा. मी काय पॉज घेतला सांग?
नाही तर मी हार्दिक पांड्या बोलणार होतो म्हणून. <laughs> चला बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या लक्ष्मीपूजन आहे तर भेटूया उद्या.
हा,
उद्या आई बाबा पण येणार आहेत माझे, तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय.